नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कन्हान पोलीस स्टेशन हद्दीत नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक विशेष पथक पोलिसांनी विना रॉयल्टी वाळूची वाहतूक आणि बनावट नंबर प्लेट लावून शासनाची दिशाभूल करून फसवणूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करून 5 ट्रक 33 रेतीसह एकूण 1 करोडपेक्षा अधिक रुपयांचा मुद्देमाल जप्त करून 15 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस अधीक्षक विशेष पथक पोलिसांच्या मोठ्या कारवाईमुळे विना रॉयल्टी वाळूची वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून कन्हान पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार रविवारी आणि सोमवारला रात्रीच्या दरम्यान नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांच्या आदेशानुसार अवैधरित्या वाळू वाहतुकीवर कारवाई करण्याकामी नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक विशेष पथक पोलीस कन्हान परिसरामध्ये पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली की परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ट्रकला बनावटी नंबर प्लेट लावून विना रॉयल्टी वाळूची वाहतूक सुरू आहे. अशा मिळालेल्या विश्वसनीय माहितीवरून पोलिसांनी ठिकठिकाणी नाकाबंदी करून संशयित टिप्पर क्रमांक MH 40 AK 0283 tipper truck, बनावटी वाहन क्रमांक MH 40 BG 1267, MH 35 AJ 0131, MH 40 BL 1283, MH 49 BZ 9168ला थांबवून पाहणी केली असता ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाळू दिसून आलेली आहे. पोलिसांनी ट्रक चालकांना वाळूची रॉयल्टी विचारली असता रॉयल्टी नसल्याचं चौकशीत निष्पन्न झाल्यानं आणि बनावटी नंबर प्लेट लावून वाळूची वाहतूक करताना आढळून आल्यानं पोलिसांनी 9 आरोपींना ताब्यात घेत त्यांच्याजवळून 5 ट्रक, 33 ब्रास रेती आणि मोबाईल, नगदी रुपयासह एकूण 1,27,90,160 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून पुढील कारवाईकरिता कन्हान पोलिसांना स्वाधीन केले आहे. सदर प्रकरणाबाबत कन्हान पोलिसांनी सरकारतर्फे फिर्यादी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित पांडे, हवालदार ललित उईके यांच्या तक्रारीवरून 15 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनामध्ये कन्हान पोलीस करीत असून फरार आरोपींचा शोध घेत आहे. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.